नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तेजस मोहिते स्वागत करतो आपल्या शेतकरी मंच या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज आलो आहे मकाच्या प्लॉटमध्ये आणि मका म्हणली की आले ती लष्करी आळी. लष्करी आळीवर GSP कंपनीने एक उत्तम प्रोडक्ट आणलेलं आहे, जे की शेतकऱ्यांचा योद्धा ठरणार आहे. ते की कंपनी प्रोडक्टचं नाव आहे फायटर. फायटरमध्ये कंटेंट म्हणलं, घटक बघायला गेलं तर मेथॉक्सिफेनोझाइड 18% आणि एमामॅक्टिन बेन्झोएट 1.8% SC फॉर्म्युलेशनमध्ये. तर आता तर शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की फायटरच का? तर फायटर हे आहे का नाही, 2 तासात आळीचं खाणं बंद करून आपला नवीन येणारा पोगा सुरक्षित ठेवतं आणि 3 दिवसात तर आपल्याला आळी अशी मेलेली दिसते. या आपण बघूया. हे बघा, आळी अशी चॉकलेटी किंवा काळी होऊन जाते. आणि त्याच्याबरोबर आपण दिलेला आहे क्रेझी प्रो. क्रेझी प्रो म्हणजेच अमिनो ऍसिड. अमिनो ऍसिड ना तुम्ही बघू शकता प्रत्येक प्लॉटवर, सगळ्या प्लॉटवर काळोखी वगैरे आलेली आहे. मस्तपैकी उंची वगैरे वाढते, काळोखी येते आणि फरक दिसून जाणवतो. तर आता आपण बघू शकता, हे बघा पोगा, येणारा पोगा किती सुरक्षित आलेला आहे. हे पण इथं पण बघू शकता, हो का, येणारा पोगा किती सुरक्षित आलेला आहे. हो का, हा येणारा पोगा असा सुरक्षित उगवून आपल्या उत्पादन वाढवण्यास काम. तर आता आपण जाणून घेऊया शेतकऱ्यांची प्रतिक्रिया.
माझं नाव दिलीप मोहिते, सांगवी. मक्याच्या 4 पांडासाठी ट्रायल म्हणून यांनी एक दोन फायटर, एक एक काळोखीसाठी आणि एक आळीसाठी दिलं होतं. दोन्हीचा रिझल्ट एक नंबर आहे. आळी तर पूर्ण काळीच पडली, वरती येऊन मरून पडले आळ्या. आणि काळोखी म्हणावं तर एक नंबरच काळोखी ते आहे, टॉनिक सारखंच आहे.
धन्यवाद.